समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं काय परिणाम होतात किंवा हा मंत्र याचा काय फायदा होतो, तर हा अतिशय पवित्र प्रभावशाली असा मंत्र आहे जो भगवान श्रीकृष्ण म्हणजे वासुदेव यांना समर्पित आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय अत्यंत हा मंत्र षोडशा षोडशाक्षरी मंत्र आहे, सोळा अक्षरांचा मंत्र आहे आणि विष्णू अथवा कृष्ण मध्ये याची भक्ती दिसून येते. आता यामुळे काय होतं तर मानसिक शांती, स्थैर्य मिळतं. या जपाने मन शांत होतं, चिंता, अस्थिरता, भीती कमी होते. ध्यान आणि एकाग्रतेशी हे खूप संलग्नित आहे, म्हणजे ह्याच्यामुळे एकाग्रता वाढते, ध्यान वाढते, आध्यात्मिक उन्नती होते. हा मंत्र आत्मशुद्धी आणि अध्यात्माच्या प्रगतीसाठी अतिशय मदत करतो. भगवान वासुदेवांशी आपले नातं दृढ होतं, भक्तिभाव वाढतो, नकारात्मक शक्तींपासून आपलं संरक्षण होतं. हा मंत्र जप केल्याने नकारात्मक ऊर्जा, दृष्ट लागणे, वाईट विचारांपासून संरक्षण मिळते. कर्मनिर्मोचन होतं, म्हणजेच पूर्वजन्मी किंवा या जन्मातील काही वाईट कर्म आपल्याकडनं घडले असतील तर त्याची फळं सौम्य करण्याची शक्ती या मंत्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा या मंत्राने खूप छान होतं. नियमित मंत्र जप केल्यामुळे चित्त स्थिर होतं, ज्याच्या शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. कठीण प्रसंगात मार्गदर्शन छान होतं. अडचणीच्या काळात भगवान वासुदेवाचे स्मरण केले असता मार्ग सापडतो, अडथळे दूर होतात आणि अनुभव असे अनेक भक्त सांगतात. परंतु आता हा मंत्र कसा करायचा तर ओम नमो भगवते वासुदेवाय जपसंख्या शक्य असल्यास दररोज एकशे आठ वेळा म्हणा, एक माळ, नाहीतर मनापासून काही वेळा तरी जप करत राहा. योग्य वेळ सकाळी स्नानानंतर असते किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी बसून असते. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हा जप करावा, म्हणजे श्रेष्ठ मानलं जातं. भाव जप करताना श्रद्धा, भक्ती आणि नम्रता असणे खूप महत्त्वाचे आहे. हाच मंत्र भागवत धर्माचा बीजमंत्र मानला जातो. तुम्ही नियमित श्रद्धेने जप केल्यास तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल जाणवतील. काही जण हा मंत्र रात्री झोपताना सुद्धा म्हणतात. एकदा म्हणला तरी फार फरक पडतो. ह्याच्यामुळे वाईट स्वप्न पडत नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला शांत झोप लागते, मनामध्ये कुठलेही विचित्र भाव येत नाहीत, विकृत विचार येत नाहीत. अनेक जणांना हा मंत्र रात्री म्हणण्याची सुद्धा सवय आहे. मी रात्रीच म्हणते, परंतु जर शक्यता शक्यतो आपण जर सकाळी आंघोळ झाल्यानंतर, शुचिर्भूत झाल्यानंतर, देवाची पूजा केल्यानंतर एकशे आठ वेळा जर या मंत्राचा जप रोज केला तर फार त्याचा फायदा होतो. आपल्या मनामध्ये असलेले श्रद्धास्थान टिकून राहते आणि आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, शक्ती निर्माण होते, आपल्या मनातलं भय कमी होतं, आपल्या मनामध्ये जे विकृत विचार येतात ते कमी होतात. त्याचप्रमाणे या मंत्राचा उपयोग आणखीन असा होतो की तुमच्यावरती विष्णूची आणि श्रीकृष्णाची कृपा सदैव राहते, यांची दृष्टी तुमच्यावर राहते, हे तुम्हाला संकटापासून दूर ठेवतात. त्यामुळे ओम नमोभगवतेवासुदेवायनमः हा मंत्र लक्षात ठेवा आणि रोज एकशे आठ वेळा, सकाळी जमल्यास सकाळी, न जमल्यास दुपारी, पण शक्यतो जेवणाच्या आधी केल्यास खूप जास्त फायदा याचा होतो. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.